आविष्कार फाउंडेशन कोल्हापूर यांच्या वतीने सन दोन हजार चोवीसचा राज्यस्तरीय क्रांतिसूर्य महात्मा फुले गुणवंत शिक्षक पुरस्कार सुधागड तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद सिद्धेश्वर शाळेचे उपक्रमशील शिक्षक जनार्दन भिलारे यांना नुकताच गणपतीपुळे, रत्नागिरी येथे प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ विचारवंत श्रीपाल सबनीस, साहित्यिक किसनराव कुराडे व आविष्कार फाउंडेशनचे अध्यक्ष संजय पवार यांच्या उपस्थितीत जनार्दन भिलारे यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. अत्यंत गरीब परिस्थितीत कळंबोशी येथे शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या जनार्दन भिलारे यांना त्यांचे बंधू यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच श्री व सौ फुलचंद ठाकूर यांचे प्रेरणेमुळे ते शिक्षक पदावर रुजू झाले. जनार्दन भिलारे यांनी आतापर्यंत नागशेत, आतोणे, पाली नंबर एक, बुरमाळी, पाच्छापूर येथील जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षक म्हणून उत्तम प्रकारे काम पाहिले. सध्या सिद्धेश्वर शाळेत विषय शिक्षकपदी कार्यरत आहेत. शैक्षणिक क्षेत्रात त्यांचे भरीव काम उल्लेखनीय आहे. ते विद्यार्थीप्रिय, उपक्रमशील, निसर्गप्रेमी शिक्षक म्हणून ओळखले जातात. त्यांचे शिक्षणातील भरीव योगदान व सामाजिक बांधिलकीची जाणीव विद्यार्थ्यांना देत असलेली प्रेरणा याची आविष्कार फाउंडेशनने दखल घेऊन त्यांचा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरव केला. या यशाबद्दल जनार्दन भिलारे यांचे रायगड जिल्हा शिक्षणाधिकारी प्राथमिक पुनिता गुरव, आदर्श शाळा जिल्हा समन्वयक रत्नशेखर गजभिये, सुधागड तालुका गट विकास अधिकारी लता मोहिते, गट शिक्षणाधिकारी साधुराम मांगारे, शिक्षक नेते गरा म्हात्रे, शाळा व्यवस्थापन समिती सिद्धेश्वर अध्यक्ष रवींद्र यादव, सरपंच असिका पवार, केंद्र प्रमुख कैलास म्हात्रे, सिद्धेश्वर शाळा मुख्याध्यापिका रोहिणी खामकर, शिक्षक संघटनेचे अध्यक्ष अनिल राणे, सुधागड तालुका शिक्षक समन्वय समिती अध्यक्ष मोरेश्वर कांबळे यांनी अभिनंदन केले. या पुरस्काराबद्दल जनार्दन भिलारे यांचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.